लक्ष्मी टाकळीचा विशेष ग्रामसभा पार पडली. त्या ग्रामसभेमध्ये टाकळी ग्रामपंचायतीमध्ये अनेक अवैध धंदे धंदे आणि मद्यपानाच्या जेवढ्या आस्थापना आहेत त्या कायमस्वरूपी बंद करण्याचा सर्वानुमते शंभर टक्के ठराव पास केला. ही ग्रामपंचायत जिल्ह्यातील एकमेव ग्रामपंचायत आहे. तिचा ठराव सर्वानुमते शंभर टक्के आज पारित करण्यात आला. येणाऱ्या तीन ते चार दिवसामध्ये जेवढ्या बी आस्थापना आपल्या टाकळी ग्रामपंचायत हद्दीमध्ये आहेत ते चार दिवसात आपल्याला बंद झालेल्या दिसतील. कारण का गेली सात महिन्यापासून ते आठ महिन्यापासून ह्या गोष्टीची आम्ही पूर्तता करत आहोत. आज त्याला आम्हाला आज ह्या ग्रामसभेच्या मार्फत आम्हाला त्याला आज यश प्राप्त झालं आणि त्यासाठी ह्या ग्रामसभेसाठी ज्यांनी परिश्रम घेतलं ते माझ्या गावातील सर्व नागरिक, रहिवासी, ज्येष्ठ नेते मंडळी, वडीलधारी मंडळी आणि महिला बंधू भगिनींचं मी आपल्यामार्फत पुनश्च एकदा मी आभार मानतो. त्याच्याबद्दल मी आपले त्यांचे ऋणी आहे. इथून पुढील देखील काळात त्यांनी माझ्या पाठीशी असंच उभं राहावं हे आपल्यामध्ये त्यांना आव्हान देखील करतो.
दारूबंदीची आजची जी आपण अ, सभा घेतलेली आहे तिची प्रोसिजर कशी होती?
प्रोसेस काय नव्हती. पूर्वी आम्ही सात ते आठ महिन्यापूर्वी ग्रामसभेचा ठराव घेऊन संबंधित विभागाला त्याचा ठराव पाठवला होता. त्या ठरावावरती कारवाई करत असताना सन्माननीय जिल्हाधिकारी, सन्माननीय डी एस पी एक्साईज उत्पादन शुल्क विभाग यांनी आमच्यावरती कारवाई करून त्यांनी आमच्याकडं आमच्याच कोर्टाचा चेंडू आमच्या कोर्टात ढकलला आणि टेक्निकलदृष्ट्या त्यांनी अडचण आणण्याचा प्रयत्न केला. खरं तर त्यांच्या स्तरावरतीच ती आस्थापना बंद होणं गरजेचं होतं, पण त्यांनी एक टेक्निकल त्रु त्रुटी काढून त्यांनी ग्रामसभेचा ठराव चित्रीकरणाद्वारे, आधार कार्डद्वारे, नंबर, फोन नंबर व्हेरीफाय करून ठराव करून द्या आणि मग तो ठराव तो ठराव त्यांनी नंतर आत्ता मोन माननीय जिल्हाधिकारी महोदय, डी एस पी एक्साईज उत्पादन शुल्क यांच्याकडं पाठवून तो नंतर त्या आस्थापना कायमस्वरूपी बंद केल्या जातील.
महिलांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात
प्रचंड महिलांचं खरंच मी जेवढं कौतुक करेल तेवढं कमी आहे. ह्याच्यासाठी महिला बंधू भगिनींनी प्रचंड अशी संख्या दर्शवली, पुरुषांनी देखील तेवढीच प्रचंड उपस्थिती दर्शवली. टाकळी ग्राम विशेष ग्रामसभा दोन हजार पंचवीस आपल्या टाकळी ग्रामपंचायतमध्ये मद्यपानाच्या जे दोन आस्थापना आहेत आणि जे दो अवैध धंदे करतात ह्या ग्रामसभेसाठी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, महिला बंधू भगिनींनी आपण दारूबंदीच्या बाजूने आहोत का यासाठी आपण आपलं मतदान करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
हात तसेच वर राहू द्या, रेकॉर्डिंग
एक दोन मिनिटासाठी, एक तीस सेकंदासाठी हात वर ठेवा. अरे वा, छान. मी सर्वांचं मनपूर्वक आभार करतो. एक तीस सेकंदासाठी अतिशय मनापासून आभारी आहे.
Fast fast. Pravin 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 तू कुठल्या बाजूने? हा, मला दया सावंत आहे का?
दया हाय.
हाय हाय, तुझा हात दिसणार मला जरा करा. ते मंडपाच्या बाहेर असताना तुझा हात वर. धन्यवाद धन्यवाद. आणि आता मतदानाची दुसरी किंवा आपल्या ग्रामपंचायतमध्ये ज्या मद्यपानाच्या आस्थापना आहेत त्या चालू राहाव्या अशा लेखी अशा देखील लोकांनी आपलं मतदान करायचं आहे. चित्रीकरण करा. अरे वा, छान, धन्यवाद. हा आजचा ग्रामपंचायतचा ठराव शंभर टक्के पारित झाला असं अध्यक्ष या नात्याने मी घोषित करतो. आणि पुढील सूत्र मी ग्रामसेवक भाऊसाहेबांनी या ग्रामसभेची प्रोसिडिंग सर्व मान्यवरांनी या ग्रामपंचायतीला आपला बहुमूल्य वेळ दिला. खरं तर ह्या ग्रामपंचायतीची ज्यावेळेस ॲक्च्युली प्रोसेस ह्या ग्रामपंचायतीची ठराव प्रोसिडिंग चालू झाली त्यावेळेस अजेंड्यावरती आज एकच विषय होता, तो म्हणजे दारूबंदी. त्या दारूबंदीच्या विषयावरती ज्यावेळेस मतदानाची प्रक्रिया चालू झाली त्यावेळेस मतदानाची प्रक्रिया ज्या लोक दारूबंदी कायमची पाहिजे त्या लोकांनी हात वर करा म्हणून शंभर टक्के लोकांनी हात वर करून दाखवले. आणि ज्या लोकांना पुन्हा एकदा दु दुसऱ्या वेळेस विचारण्यात आलं की जी लोकं दारू चालणे चालू ठेवण्याच्या बाजूने आहेत त्यांनी देखील हात वर करावं, अशी परिस्थिती आली की इथं उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांपैकी एकही लोकांनी हात वर केलेला नाही आणि तो ठराव शंभर टक्के पारित झाला, सर्वानुमते पारित झाला.
ज्यांना नाही त्याच्यानंतर दुसरं मतदान होईल की ज्यांना नको आहे त्यांनी परत उभं राहून हात वर करायचं, अशा दोन प्रकारचे होईल. तर मी या
वडीलधारी मंडळी, खरं तर बांधवांनो मला आवर्जून सांगावं असं वाटतं, मी बघतो, मी कधी ग्रामपंचायतमध्ये जात नाही, माझं काम त्याच गोष्टीच्या पाठीमागं जर आपण उभा राहिलो तर करणाऱ्याची त्या ठिकाणी ऊर्जा वाढते, त्याला ती आपली उपस्थिती, आपली थाप, प्रेमाची शाबासकी थाप ही त्याच्यासाठी प्रेरणा असते आणि याच्यासाठी काही पैसा पडत नाही डुकले.